नमस्कार मैत्रिणींना स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज छत्तीस साईच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात ही जी आकृती आहे ह्या पद्धतीनं मी तुम्हाला छत्तीस साईजच्या पूर्ण ब्लाउजचं कटिंग दाखवणार आहे आणि आकृती ही त्याच जशी आकृती काढलेली जस आहे जसं लिहिलेली आहे कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करा कुठल्या भागामध्ये कसं अंतर वाढवायचं आकार कसे द्यायचे हे पूर्ण ह्या आकृतीमध्ये दिलेलं आहे तर अशाच पद्धतीनं आपण पेपरवरती कटिंग करणार आहोत अगोदर आपण चौतीस साईजच्या ब्लाऊजचं बघितलं हा ब्लाऊज आपला छत्तीस साईजचा आहे तर ह्या पद्धतीनं पूर्ण आपण गळारुंदी शोल्डर मुंडा कटोरीला आकार देणे क्रॉसपट्टी घेणे मुंड्यातील कटोरीमधला आंतर प्रत्येक साईजला किती घ्यायचं क्रॉसपट्टी किती घ्यायची छातीचा चौथा भाग काढून कटोरीचं मार्किंग कसं करायचं हे पूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया तर आता सुरुवातीला डबल फोल्ड पेपर घ्यायचं आहे आणि मंद बाजू आपल्याकडे घ्यायची आहे त्यामुळं काय होणार दोन्ही पार्ट आपले एकाच वेळेस तयार होतील म्हणजे आपल्याला परफेक्ट ब्लाऊज तयार होईल सुरुवातीला आपल्याला उंची घ्यायची आहे उंची किती आहे छत्तीसाईचा ब्लाऊज आहे तर तयार उंची आपली साडे तेरा इंच आहे मार्जिनसाठी एक इंच घेतलं चौदा इंच प्रत्येक वेळेस तुम्हाला उंचीमध्ये एकच इंच मिक्स करायचं आहे कुठलाही ब्लाऊज असू दे उंचीमध्ये नेहमी एक इंच मिक्स करायचं आता आपण इकडच्या साईडला अर्धा इंच अगोदर एक लाईन मार्किंग करून घेऊयात ही मार्किंग आहे ती फक्त आपल्याला लिहिण्यासाठी आहे म्हणजे आता इथे आकृती काढून दाखवणार आहे ना ते आपल्याला लिहिण्यासाठी मी अर्धा इंच घेतलेला आहे हे अर्धा इंच पाठीमागच्या भागामध्ये बी घ्यायचं नाही पुढच्या भागामध्ये कटिंग करताना हे दोन्ही आपण इथून कट करायचं आहे हे आपल्याला फक्त लिहिण्यासाठी मी घेतलेलं आहे तर आता आता आपण ह्याच्या पुढं माप टाकायचं हे माप आपल्याला फक्त लिहिण्यासाठी घेतलेलं आहे पाठीमागच्या भागात नाही समोरच्या भागात नाही हा पॉईंट लक्षात ठेवा याच्या पुढं आपण टाकूयात आता गळारुंदी छत्तीस साईचा ब्लाऊज आहे तर गळारुंदी अडीच इंच घ्यायची शोल्डर आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे बरोबर आता गळारुंदी घेतली तिथं समोरील गळा घ्यायचा समोरचा गळा किती आहे आपला सहा इंच आहे साडेपाच या अर्धा इंच मार्जिन सहा इंच इथं या अडीच इंचाला मार्किंग करा म्हणजे वरती खालती बरोबर येईल आणि पट्टीचा वापर करायचा म्हणजे काय होतं ब्लाउज आपला बिघडत नाही बरोबर येतं समोरच्या गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे ठीक आहे तसमोरच्याकडे याला आकार दिला आता आपण इथं मुंडा घ्यायचा आहे मुंडा सहा इंच आहे छत्तीस साईचा ब्लाउज आहे तर मुंडा आपला सहा इंच आहे तयार मुंडा साडेपाच आहे अर्धा इंच मार्जिन सहा इंच इथं तीन इंच आहे तर मग इथंही आपण बरोबर तीनच इंच घ्यायचं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला मुंडा झालेला आहे समोरचा गळा झालेला आहे आता ह्याच्या पुढे आपल्याला हे टाकायचं आहे आपल्या छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन इथून पुढं घ्यायचं कारण हे आपल्याला मापामध्ये नाही हा पॉईंट लक्षात ठेवा बरं का तुम्ही नाही घेतलं तरी चालेल मी इथं लिहून दाखवणार आहे म्हणून ते आपण घेतलेलं आहे छत्तीसाईचा ब्लाऊज छातीचा चौथा भाग आपला नऊ इंच दीड इंच मार्जिन बरोबर परत इकडे एकदा मुंडा बघून घ्या बरोबर सहा इंचलाच मार्किंग आलेलं आहे का आपलं नाहीतर मग काय होईल ते कमी जास्त होईल मुंडा इकडं तिकडं मग परत तो ब्लाऊज आपला व्यवस्थित येणार नाही बरोबर खालीही आपण नऊला आणि दीडला मार्किंग करूयात म्हणजे आंचीवरची शिलाई मार्जिनची छातीच्या चौथ्या भागाची लाईन आहे ती सरळ येईल ब्लाऊजमध्ये मार्जिन कमी जास्त होणार नाही किंवा मापही आपलं इकडं तिकडं होणार नाही ये बरोबर येईल आता बघा आपलंच झालेलं आहे हे तयार काय काय झालं आपलं समोरील गळा शोल्डर मुंडा छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जन हे पॉईंट आपले झालेत आता मुंडा घ्यायचा प्रत्येक साईजचा ब्लाऊज असू द्या मुंडा आपल्याला दीड इंच आणि एक इंच असेच घ्यायचे मुंडा आकार आपण देण्यासाठी आता हा जो सहा इंचा मुंडा आहे आपला याचा मध्ये काढून घ्यायचा आहे तीन इंच पेपर आपल्याकडे करा आकार दुसरा आकार देताना आपल्याला असा द्यायचा असे आपले मुंडेचे आकार आले पाहिजे मुंडे आकार आले ना व्यवस्थित ब्लाऊज आपला व्यवस्थित येतो व्यवस्थित मुंडे आकार तयार झालेले आहेत आता आपल्याला योगपट्टीचं माप टाकायचं म्हणजे पट्टी तर क्रॉसपट्टी किती घ्यायची प्रत्येक ब्लाऊजला तर अठ्ठावीस पासून अडोतीस साईजपर्यंत आपल्याला पट्टी जी आहे चा ती तीन घ्यायची इकडं इकडं अडीच घ्यायची आणि चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी साडेतीन आणि तीनचे घ्यायचे आहे पट्टी अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आताही सांगते अठ्ठावीसपासून अडोतीसपर्यंत हुकलूकच्या बाजूला तीन घ्या फिटिंगच्या बाजूला अडीच घ्या चाळीसच्या पुढे हुकलूकच्या बाजूला साडेतीन घ्या फिटिंगच्या बाजूला तीन घ्या ही क्रॉसपट्टी प्रत्येक साईडला एकदम परफेक्ट आहे आता छत्तीस साईजचा ब्लाउज आहे तर आपण इथं तीन इंच घ्यायचं आणि परत एकदा अडीचला मार्किंग करायची ही अडीचला मार्किंग करायची अडीच इंचाचा बॉक्स तयार करायचा आणि आता वरती आपलं अर्धा इंच माप आहे हे अडीच इंच आता आपल्याला ह्याच्यावरती तीन इंचाला एक मार्किंग करायची अडीच इंचाच्या ह्याच्यावरती आणि परत आपल्याला हे आपल्याकडं करून घ्यायचं हे कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा इथून सुरू करून असं आपण म्हणजे क्रॉसपट्टीला आकार व्यवस्थित आला ना तर कटोरीचा आकार व्यवस्थित येतो योगपट्टीचाही आकार व्यवस्थित येतो म्हणजे कटोरी बरोबर बसते आपल्या छातीमध्ये बरोबर हे झालेलं आहे आपलं दोन्ही मार्किंग वासपोटी झालेलं आहे आता आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे कटोरीचं माप टाकताना आपल्याला काय करायचं आहे छातीचा चौथा भाग आणि जे शिलाई मार्जिन आहे ह्याचा मध्ये काढायचा आहे पूर्ण साडे दहा साडे दहाचा मध्ये आपल्याला सव्वा पाच इंच हे अंतर यामध्ये धरलेलं नाही आपण हे आहे बरोबर आता क्रॉसपट्टी करताना आपल्याला थोडंसं हे झालेलं आहे क्रॉसपट्टीचा आपण इकडं आकार द्यायचा आहे हे आपण डबल आकार घेऊयात क्रॉसपट्टीचा कारण थोडंसं आपल्याकडून इथं पॉइंट मिस झालेला आहे बरोबर आपण इथंपर्यंत आकार घेतलेला आहे साडेतीनला ला इथं मार्किंग करायचं तीनला इथून आणि आपल्याला इथपर्यंतच आकार द्यायचा आहे हे आपलं आहे बरोबर तर असं आपल्याकडून बरोबर आता हे आपण इथपर्यंत हा आपला क्रॉसपटीचा आकार आहे इथून पुढं आपण माप आप टाकला बरोबर हा आपला मध्य झाला आता आपल्याला हत्तीचा चौथा भाग आणि शिलाई मार्किंग याचा मध्य काढला सव्वा पाचला बरोबर मार्किंग केलं समोरच्या गळ्याला बरोबर एक इंच घ्यायचं त्याच्यानंतर हा जो मुंडा आहे एक इंचा तिथून खाली आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे टेप असा सरळ आहे धरायचा हा असा क्रॉस बरोबर ह्या मध्यावरती हा कोण आहे आपला हा इथं असं नंतर तर थोडंसं इकडं करायचं हे एक बघा हे असं आहे ते फक्त असं करायचं हे असं हे असं करायचं म्हणजे काय होणार कटोरीला आपल्या गोल आकार येतो अडीच इंचाला हे आपण असा आकार देऊन घेतलेला आहे कटोरीला हे अंतर आपल्याला अडीचं चिंच पाहिजे तयार आपलं हे दोन इंच अंतर होणार आहे हे आपण असं घेतलं असं घेतलं तरी ते येतं हे असं घ्यायचं म्हणजे गोलाकार येतो कटोरीला छानसा म्हणून हे असं घ्यायचं आहे हे झालेलं आहे आपलं पूर्ण मार्किंग ह्याच्यामध्ये समोरचा गळा आहे मुंडा शोल्डर गळा रुंदी सर्व काही घेतलेला आहे आता आपण ह्याच्यावरती लिहून घेऊया म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या साईजमध्ये कसा मिक्स करायचं हे पूर्ण काय आहे आपली पूर्ण उंची आहे किती आपली तेरा साडेतेरा अधिक एक इंच बरोबर साडे चौदा इंच उंची घेतलेली आहे आपण त्याच्यानंतर आपल्याला हा सम गळारुंदी किती घेतली आपण उंची लिहिला आपण गळारुंदी लिहिलेला आहे ही गळारुंदी आहे आपली समोरील गळा आहे आपला हा समोरील गळा आपला किती होता साडेपाच आहे अर्धा इंच मार्जिन मिक्स केला पण म्हणजे आपण सहा इंच समोरचा गळा घेतलेला आहे समोरचा गळा आपला साडेपाच होता अर्धा इंच मार्जिन मिक्स केला बरोबर आपलं सहा इंच झालेला आहे मुंडा हे आपला साडेपाच आहे अर्धा इंच मार्जिन बरोबर सहा इंच मुंडा हे शोल्डर आहे आपलं शोल्डर आपलं किती आहे अडीच इंच आहे अर्धा इंच मार्जन बरोबर तीन इंच घेतलेलं आहे शोल्डर पण आपण ठीक आहे आता आपल्याला परत पाठीमागील मुंडा आपल्याला दीड इंचा आहे समोरील मुंडा एक इंचाचा आहे नेहमी आपण हेच घ्यायचं मुंड्याचे माप जे आहे ते असेच घ्यायचे हे जे आहे आपलं हे आपला छातीचा आपला चौथा भाग आहे किती आहे नऊ इंच आणि हे दीड इंच जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे हे आपली छातीचा चौथा भाग नऊ इंच दीड इंच शिलाई मार्जिन परत हे आपली क्रॉसपट्टी आहे तर आपण तीन इंच घेतली इकडच्या बाजूला अडीच इंच घेतले त्याचपासून आता आपल्याला कटरीचं माप टाकताना छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन आहे ना ह्याचा मध्य घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन ह्याचा मध्य मुंड्यापासून खाली आपण अडीच इंच घेतलं इथं एक इंच घेतलं हे राऊंड मार्किंग करून घेतलेलं आहे अशा पद्धतीनेही आपलं हे अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं मार्किंग केलेलं आहे कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करायचं ते आहे उंचीमध्ये एक इंच मिक्स करायचं समोरच्या गळ्यामध्ये अर्धा इंच मुंड्यामध्ये अर्धा इंच गळारुंदी साईजनुसार घ्यायची शोल्डरमध्ये पण अर्धा इंच मिक्स करायचं दीड इंचा पाठीमागचा आकार समोरचा एक इंचा आकार छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन घेतलेला आहे कटोरीला मार्किंग करताना छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिनचा मध्य काढायचा एक इंचच्या मुंड्यापासून अडीच इंच घ्यायचं समोरील गळ्याला एक इंचाला मार्किंग करायचं क्रॉसपट्टी आहे ती तीन आणि अडीच ची घेतलेली आहे अशा पद्धतीने हेम झालेला आहे आता हे कट करू आपण सुरुवातीला मुंडा तो कट करून घ्यायचा आता आपल्याला हे घेतलेलं अंतर कट करून घेते मी अगोदर म्हणजे तुमच्या लक्षात येईल कारण हे अंतर फक्त आपण लिहिण्यासाठी म्हणजे लिहिण्यासाठी वापरलेलं आता गळारून दिला कट मारायचा आणि पाठीमागचा गळा सहा इंचापेक्षा जास्त असतोच आपला तो, तो दोन्ही पॉईंट एकदाच कट केले तरी पण चालतात समज पाठीमागचा दोन्ही पार्ट वेगळे वेगळे केले आपण कपोरीचं कटिंग करून घेऊया आणि हे पोट्टीच आपण कट करून घ्यायचं आहे या समोर समोरी आणि आपण पाठीमागच्या भागाचं कटिंग करताना पाठीमागचा जेवढा तुमचा गळा आहे तेवढा गळा घ्या तयार गळा आपला आता आठ आहे अर्धा इंच मार्जिन म्हणजे नऊ इंचाला एक मार्किंग केलं गळून दिली तर ही अडीच इंच घेतली हवा तो आकार देऊन घ्यायचा चौकणी किंवा गोल आणि टक्स आहे तो आपल्याला शोल्डरचा मध्ये काढून टक्स घ्यायचा आहे पाठीमागचा साडेचार इंचाला मार्किंग केलं वरती चार किंवा साडेचार इंचाचा टक्स घ्यायचा आहे टक्साची रुंदी आहे इकडं अर्धा इकडं अर्धा आणि क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं अशा पद्धतीने टक्स घ्यायचा हे ब्लाऊजला अशा पद्धतीनं बघायचं मी तुम्हाला मी कटोरी योगपट्टी समोरील भाग पूर्ण कटिंग डायग्रामसहित दाखवलेला आहे तर हा व्हिडिओ कसा वाटला कटोरी कशी वाढवायची त्या व्हिडिओची लिंक देईन त्या पद्धतीनं तुम्ही कटोरी वाढून घ्या म्हणजे तुम्हाला क प्रत्येक साईजची कटोरी कशी वाढवायची ते तुमच्या लक्षात येईल पाठीमागचा समोरचा भाग तयार झालेला आहे बाई कटिंग आणि कटोरी कशी वाढवायची दोन्ही व्हिडिओची लिंक सेपरेट तुम्हाला मी लिंक देईन तो व्हिडिओ तिथं जाऊन तुम्ही बघा तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ पूर्ण बघत जा लाईकही करत जा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद